गावात नवी बातमी आली होती, सगळीकडे नेट मिळणार म्हणे. एलॉन मस्कची कंपनी थेट महाराष्ट्र सरकारसोबत करार करून आली आहे. गडचिरोलीपासून साताऱ्यापर्यंत, नंदुरबारपासून कोकणांपर्यंत आता इंटरनेट सगळीकडे मिळणार. पण हा करार खरोखर विकासासाठी आहे का, की या आकाशात फिरणाऱ्या छोट्या छोट्या सॅटेलाइट मागे लपलेला आहे एखादा मोठा रहस्य, एखादी नजर जी आपल्यावर ठेवली गेली आहे? होय मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत Starlink, इंटरनेटचं जाळं की नजरेचं जाळं. आणि ही गोष्ट आहे सुरुवात एका मोठ्या स्वप्नाने, पण शेवट तो अजून दिला जातोय. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. सन दोन हजार पंधरा, अमेरिकेतील एक अब्जाधीश, एक वेडसर पण प्रतिभावान माणूस Elon Musk. स्पेसमध्ये रॉकेट पाठवणारा, गाड्या उडवणारा आणि आता इंटरनेट सुद्धा आकाशातून आणणारा. त्याचं स्वप्न होतं जगातल्या प्रत्येक कोपऱ्यात इंटरनेट पोहोचवायचं आहे. कुठलाही डोंगर, कुठलाही जंगल, कुठलाही समुद्र, कोणत्याही ठिकाण ऑफलाईन राहू नये. आणि अशा प्रकारे जन्म झाला Starlinkचा. स्पेस एक्स या त्याच्या कंपनीने हजारो सॅटेलाइट्स अवकाशात सोडले. हे सगळं सॅटेलाइट्स पृथ्वीच्या खूप जवळ म्हणजे लो अर्थ ऑर्बिटमध्ये फिरतात. हे सॅटेलाइट्स एकमेकांशी लेझरनं बोलतात आणि पृथ्वीवर तुमच्या घरातील एका छोट्या डिशला इंटरनेट पाठवतात. दोन हजार एकवीस मध्ये भारतात एलॉन मस्कनं Starlink लॉन्च करण्याचा प्रयत्न केला. लोकांनी हजारो प्री बुकिंग केले, पण अचानक भारत सरकारने कंपनीला थांबवलं का? कारण Starlinkकडे भारतातील परवाने नव्हते. डीओटी, डिपार्टमेंट ऑफ टेलिकॉम म्हणाले, परवाना घ्या मग सेवा द्या, आणि मस्क मागे सरकला. पण हे प्रकरण इथेच संपला नाही. पाच वर्षांनी म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र सरकारने अचानक घोषणा केली, महाराष्ट्र आणि Starlink एकत्र येत आहेत. गावोगावी, खेड्यापाड्यात, डोंगरदऱ्यात सगळीकडे इंटरनेट पोहोचवण्यासाठी Starlink सोबत करार झाला आहे. पण लोकांचा पहिला प्रश्न होता, का फक्त महाराष्ट्र? आणि दुसरा, Elon Musk महाराष्ट्रात एवढं रस का घेतोय? या करारात काय आहे नेमकं अधिकृतपणे स्पष्ट नाही, पण माहितीनुसार Starlink आणि राज्य शासनाने लेटर ऑफ इंटेंट साईन केले. याचा अर्थ राज्यातील दुर्गम भागात जसे गडचिरोली, नंदुरबार, वाशिम अशा ठिकाणी शाळा, आरोग्य केंद्र आणि ग्रामपंचायतींना इंटरनेट मिळणार. आता विचार करा, एखादं लहान गाव जिथे अजूनही टू जी सिग्नल येत नाही, तिथं थेट स्पेसमधून नेट येणार. ऑनलाईन शिक्षण, टेलिहेल्थ, सरकारी योजना, पेमेंट सगळं एका क्लिकवर. हे ऐकायला स्वर्गासारखं वाटतंय ना? पण क्राईम पेट्रोलच्या भाषेत बोलायचं झालं म्हटलं तर प्रत्येक सुखामागे काहीतरी अस्वस्थता दडलेली असते. Starlinkचे हजारो सॅटेलाइट्स पृथ्वीभोवती फिरत आहेत, सतत फिरत आहेत आणि प्रत्येक क्षणी ते तुमच्या मोबाईल, कॉम्प्युटर, लॅपटॉपशी बोलत आहेत. डेटा जातोय, डेटा येतोय. आणि आता विचार करा, हा सगळा डेटा जातोय कुठे? होय, तो जातो Starlinkच्या नेटवर्कमध्ये. तो नेटवर्क कुठे आहे? अमेरिका, युरोप आणि काही देशांमध्ये. म्हणजेच भारतातील लोकांचा डेटा एका परदेशी कंपनीच्या सर्व्हरला जातो. आणि म्हणूनच सुरक्षा तज्ज्ञांचा एकच प्रश्न आहे, Starlink स्पाय म्हणून काम करू शकतं का? सरकारवर, नागरिकांवर, सैन्यांवर नजर ठेवू शकतं का? Starlinkचे सॅटेलाइट्स हाय कॅमेऱ्यांनी सज्ज नाहीत. ते फोटो काढत नाहीत, पण ते कोण, कुठे, केव्हा आणि कोणत्या साईटवर जातंय, कोणाशी बोलतोय ही माहिती मात्र ठेवू शकतात. आणि अशा डेटातून खूप काही समजू शकतं.
म्हणूनच काही तज्ज्ञ म्हणतात, हे इंटरनेट नाही, हे एक डिजिटल नजर आहे. Starlinkचं संपूर्ण नेटवर्क सध्या पाच हजारपेक्षा जास्त सॅटेलाइट्सवर चालतं. प्रत्येक सॅटेलाइट पृथ्वीच्या वर फक्त पाचशे पन्नास किमी अंतरावर फिरतो. या सॅटेलाइट्समुळे डेटा ट्रान्सफर खूप जलद होतो. जवळजवळ शंभर एम बी पी एस पर्यंत गती मिळते. ग्राहकाकडे एक छोटा डिश असतो. तो डिश नावाने ओळखला जातो. तो डिश थेट आकाशातील Starlinkशी कनेक्ट होतो. म्हणजे टावर लागणार नाही, वायर लागणार नाही, फक्त आकाश लागेल. पण या आकाशाच्या मागे कोण उभा आहे? Elon Musk, जो टेस्ला, स्पेस एक्स, न्यूरालिंक सारख्या कंपन्यांचा मालक आहे आणि काही लोक त्याला आधुनिक काळाचा टेक सीझर म्हणतात. त्याच्याकडे डेटा, तंत्रज्ञान, सॅटेलाइट्स सगळं आहे. महाराष्ट्रातील लाखो गावांमध्ये अजूनही इंटरनेटचं स्वप्न आहे. Starlinkमुळे आता शाळांना ऑनलाईन शिक्षण मिळू शकेल, डॉक्टर टेली कन्सल्ट करू शकतील, शेतकरी थेट बाजारभाव पाहू शकतील. डोंगराळ भागात जिथं मोबाईल नेटवर्क पोहोचत नाही तिथं सुद्धा लोक ऑनलाईन होतील. म्हणजेच digital maharashtra हे स्वप्न आता खऱ्या अर्थाने शक्य होईल. पण प्रत्येक प्रकाशाच्या मागे सावली असतेच. Starlinkमुळे काही मोठे प्रश्न उभे राहतात. एक, राष्ट्रीय सुरक्षा. भारताचा डेटा परदेशात जातोय ही मोठी चिंता आहे. जर उद्या युद्धस्थिती निर्माण झाली तर ही सेवा बंद झाली तर मग संपूर्ण ग्रामीण भाग पुन्हा अंधारात जाईल. दोन, डेटा प्रायव्हसी. कोण केव्हा कुठे काय वापरते ही माहिती कोणाकडे जाते, सरकारला त्यावर पूर्ण नियंत्रण राहील का? तीन, स्पेस डिब्री आणि विज्ञानावर परिणाम. हे सॅटेलाइट्स इतके जास्त आहेत की आता वैज्ञानिक म्हणतात रात्रीचं आकाश प्रकाशाने भरलंय, खगोलशास्त्राचं संशोधन बिघडतंय, भविष्यात टक्करांचा धोका वाढतोय. चार, स्थानिक इंटरनेट कंपन्यांवर परिणाम. जिओ, एअरटेल, बी एस एन एल सारख्या कंपन्यांना स्पर्धा मिळेल, पण यातून रोजगार कमी होऊ शकतात. महाराष्ट्रात हा करार कसा झाला, कोणत्या अटींवर झाला आणि या सगळ्या मागचं मोठं गेम कोणाचं आहे याचं उत्तर अजून कोणाकडे नाही. सरकार म्हणते विकासासाठी, तज्ज्ञ म्हणतात डेटा सुरक्षेसाठी विचार करा. आणि लोक मात्र विचारतायत आपला डेटा कोण पाहतोय? आज महाराष्ट्र इंटरनेटच्या नव्या युगात प्रवेश करतोय, पण या इंटरनेटच्या प्रकाशात कोणाचा तरी सावट तर नाही ना? सरकारनं काही अटी घालणं आवश्यक आहे. सर्व डेटा भारतातच संग्रहित व्हावा, डाटा लोकलायझेशन. भारतीय कायद्यानुसार सुरक्षा तपासणी होणं आवश्यक आहे. Starlinkवर सरकारला ऑडिटचा अधिकार असावा. संवेदनशील भागात म्हणजेच मिलिटरी आणि कॉन्फिडेन्शियल झोन्स Starlink वापरावर नियंत्रण असावं. जर या अटींवर करार झाला असेल तर हे राज्यासाठी डिजिटल क्रांती ठरेल, पण जर या अटींची पारदर्शकता नाही तर हा डिजिटल धोका ठरू शकतो. आपण इंटरनेट वापरत असतो, पण कधी विचार केला का कोण आपल्याला पाहतंय? आपण काही लिहितो, सर्च करतो, फोटो पाठवतो, कदाचित कुठेतरी कोणीतरी ते पाहतंय. Starlink असो की दुसरी कोणतीही टेक कंपनी, डेटा म्हणजे सोनं आहे आणि सोनं कोणाकडे जास्त त्याच्याकडे सत्ता जास्त. आकाशात फिरणाऱ्या हजारो सॅटेलाइट्सनी आता महाराष्ट्राचं नशीब बदलायचं ठरवले. पण लक्षात ठेवा, प्रत्येक तारा जो आकाशात चमकतो तो प्रकाश देतो, पण त्याची सावली मात्र पृथ्वीवर पडतेच. Starlink ही कहाणी आहे इंटरनेटच्या देवदूताची की गुप्त नजरेच्या शापाची, हे ठरवायचं आहे आपल्यालाच. आणि ही होती एका नव्या युगाची कहाणी. पुढच्या एपिसोडमध्ये भेटू आणखी एका सत्यकथेसह. तोपर्यंत लक्षात ठेवा, तंत्रज्ञान आपलं सेवक असावं, मालक नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.